बघा, पहिली गोष्ट तर अशी आहे की मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे, पण बीडच्या प्रकरणामध्ये सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने त्या ठिकाणी कारवाई करतायत, निर्धाराने कारवाई होते. या प्रकरणामध्ये काहीही झालं तरी कोणालाही वाचवण्याचा कोणी प्रयत्न केला तरी आम्ही वाचवू देणार नाही, कोणालाही वाचवलं जाणार नाही. जे जे दोषी आहे आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी करतात, जे लोक हप्ते वसुली करतात, अशा सगळ्यांवर जरब बसवायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्यामुळे या संदर्भातली योग्य कारवाई चालली आहे आणि श्रीमती अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल त्यांनी पोलीसला द्यावी, पोलीस त्याच्यावर निश्चित कारवाई करतील.
या बीडच्या आरोपींचं गुजरात कनेक्शन देखील समोर आलेलं आहे, ते इतर राज्यात देखील पळून गेलेले आहेत आणि धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी प्रामुख्याने या मोर्चातून होत आहे.
दोन गोष्टी आहेत. एक तर ते कुठेही गेले असतील आणि कोणी त्यांना मदत केली असेल तरी देखील त्यांच्यावर कारवाई होते तुम्हाला दिसत आहे. मदत करणाऱ्यांना आम्ही सोडत नाही आहे. आता माझं मत एवढंच आहे की या संदर्भात नीट चौकशी करू द्यावी, सगळी चौकशी पूर्ण होऊ द्यावी. आम्ही कुठल्याही दोषीला सोडणार नाही आहे. याचा उपयोग कुठल्याही राजकारणाकरता करू नये, ही एक गंभीर बाब आहे. एक अतिशय चांगल्या आणि लोकांमध्ये लोकप्रिय असलेल्या सरपंचाची निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे त्या हत्येचा उपयोग हा राजकारणाकरता होऊ नये, तर त्यातनं समाजामध्ये काहीतरी सुधार व्हावा असा आमचा प्रयत्न आहे.
मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या कार्यकर्त्याकडून आपला प्रचंड मानसिक छळ होत असल्याचे गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातून अनेकांचे धमकीचे फोन येत आहेत. मला 4 दिवसापासून फोन येत आहेत. पहिल्या दिवशी 700-800 कॉल आले. फोन अजून बंद झालेले नाहीत, असे त्यांनी म्हटले आहे. यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंजली दमानिया यांची काही तक्रार असेल तर त्यांनी पोलिसाकडे द्यावी, असे वक्तव्य केले. आता अंजली दमानिया यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर पलटवार केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांना संतोष देशमुख प्रकरणाच्या हत्येच्या निषेधार्थ बीड, परभणी आणि पुण्यात मोर्चा निघाला आहे. तर अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचे कार्यकर्ते माझा छळ करत असल्याचा आरोप केला आहे. याबाबत विचारले असता मोर्चे काढण्याचा सगळ्यांना अधिकार आहे. बीड प्रकरणात सरकार आणि पोलीस पूर्ण शक्तीने कारवाई करत आहे. काहीही झाले तरी या प्रकरणात कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कोणालाही वाचू देणार नाही. या प्रकरणात कोणालाही वाचवले जाणार नाही. या प्रकरणाच्या अनुषंगाने जे लोक दादागिरी आणि हप्ते वसुली करतात अशा सगळ्यावर आम्ही जरब बसण्याचे ठरवले आहे. त्यामुळे संदर्भात योग्य कारवाई सुरू आहे. अंजली दमानिया यांची काहीही तक्रार असेल तर त्यांनी ती पोलिसाकडे द्यावी. पोलीस यावर निश्चित कारवाई करतील, असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे. यानंतर अंजली दमानिया यांनी पलटवार केला आहे. त्यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री आम्हाला आता म्हणतायत की पोलिसाकडे जा. अरे, आतापर्यंत काय आम्ही चकाट्या पिटत होतो का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मी डीजींना मेसेज केला. मुख्यमंत्री फडणवीस, तुम्हाला देखील मेसेज केला आहे. मी मेसेज देवेंद्र फडणवीस यांना पाठवला आहे. त्यांना एक कॉल करता येत नाही का? पोलिसांना सगळे डिटेल दिले आहेत, मात्र तरी कारवाई नाही केली, असे अंजली दमानिया यांनी म्हटले आहे.